मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तर सर्वांनी भगवान श्रीकृष्णाच्या या संपूर्ण सेवा श्रवण केल्या तरी पण आपल्याला संपूर्ण जन्माष्टमीच्या उपवास केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर ज्यांनी जन्माष्टमी केली असेल, ज्यांनी नाही केली असेल, पण या सेवासुद्धा नुसत्या श्रवण केल्या, आपण अध्याय श्रवण केले तरी पण आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी केलेल्याची पुण्यफळाची प्राप्ती होईल, वैकुंठ लोकाची प्राप्ती होईल, भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर जन्माष्टमीच्या दिवशी महत्त्वाचा मंत्र म्हणजे कोणता आहे? सर्वात पॉवरफुल मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्रीकृष्ण गोविंद दामोदर हरे नमः या मंत्राचा सुद्धा जप करावा. अजून एक मंत्र खूप पॉवरफुल आहे, तर तो मंत्र आहे कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. या मंत्राचा जप करत करत हवन जर केले गोकुळाष्टमीच्या दिवशी एकशे आठ वेळा या मंत्राचे नामस्मरण केले आणि घरात जर हवन केले, प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः म्हणजे कायमची घरातील कटकट, निगेटिव्ह ऊर्जा, भांडणं, कल, आर्थिक अडचण असेल ते संपूर्ण या मंत्राने दूर होईल. हा मंत्र सर्वात जास्त पॉवरफुल आहे. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने संपूर्ण सेवा काय काय करणार आहोत तर ते जाणून घेणार आहोत. भगवद्गीताचा पंधरावा अध्याय, भगवद्गीताचा पंधरावा अध्याय प्राकृत आणि श्रीकृष्ण गोविंद दामोदर स्तोत्र, श्री व्यंकटेश स्तोत्र, भागवद्गीतेचे गीतेची जी अठरा नावं आहेत तर ती अठरा नावं आपण श्रवण पण केली तरी पण आपली पुण्याची गणता सांगता येत नाही, एवढी गणना फक्त या छोट्याशा सेवेने होते. तर आता आपण संपूर्ण भगवान श्रीकृष्णाची सेवा करूया. श्री गणेशाय नमो नमः. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. भागवद्गीता भगवद्गीताचा पंधरावा अध्याय संस्कृत. श्री भगवान वाच ऊर्ध्वमूलमद शाखामशततम प्राहुरवेम छंदासी यस्य प्रणाणी यस्यं स वेद स वेदविति. अधशोद्य प्रसूतास्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवाला अदक्ष मूलानुसंततानि कर्मानुबंधीनीम मनुष्यलोके न रूपमयस्य तथोपलभ्यते नानातो न चार्दिन च संप्रतिष्ठा. अश्वत्थ मेनं सुविरूढा मूलमसंशस्त्रेण दृढेन छित्त्वा तथा पदं तत्परिमार्गित्वं यस्मन गतान निर्वतीति भूया तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्य यत प्रवृत्त प्रसूता पुराणी निर्माण मोहा जितसंगदोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा.
द्वंद्वैर्विमुक्ता सुखदुःख संगैर्गच्छन्त्यमूढा पदमव्ययं तत्। न तत्रास्तमयते सूर्यो न शशांको न पावक यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम। ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः। मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति। शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरं गृहीत्वैतानि संयाति वायुगन्धर्वनिवाशयात्। श्रोत्रं चक्षुः स्पर्शनं च रसनं प्राण घ्राणमेव च। अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते। उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा न गुणान्वितं। विमूढा नानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा। यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं। यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त्यचेतसः। यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलम्। यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्। गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा। पुष्णामि चौषधीः सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः। अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनो देहमाश्रितः। प्राणापानसमायुक्तं पचमेतं चतुर्विधम्। सर्वस्व चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च। वेदोऽस्य स वैरहमेव वेदो वेदान्तकृद्वैविदेव चाहम्। द्वाविमौ पुरुषौ लोके क्षरक्षर एव च। क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते। उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमात्मेत्युदाहृतः। यो लोकत्रयं विश्वं बिभर्त्यव्यय ईश्वरो। यस्मादक्षरमतीतोऽहं क्षरमतीतं चोत्तमम्। अजोऽस्मि लोके वेद च प्रथमं पुरुषोत्तमम्। यो मामवसम्मूढो जानाति पुरुषोत्तमं। स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत। इति गुह्यतमं शास्त्रमिदमुक्तं मयानघ। एतद्बुद्ध्वा बुद्धिमान्यस्तत्र कृतकृत्यः भारत। श्री ओम तत्सदिति श्री श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे पुरुषोत्तम योग नाम पंचमोऽध्याय समाप्तम. श्री गीताची अठरा नावे. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चिदानंदा, भगवनी, भवघ्नी, भयनाशिनी, वेदत्रयी, परा, अनंता, तत्वार्थ ज्ञानमंजिरी, भागवद्गीता गीतेची अठरा नावे समाप्तम.
भगवद्गीता पंधरावा अध्याय प्राकृत. श्री भगवान म्हणाले, खाली शाखा वरी मूळ नित्य अश्वत्था बोलिला. ज्याच्या पानामध्ये वेद जाणे तो वेद जाणतो. वरी ही शाखा फुटल्या तयास ही भोगपाने गुणपुष्ट जेते. खाली ही मुळे निगती नवीन दृढावली कर्मबळे लोकी. त्याचे तसे रूप दिसे न येथे भासे न शेंडा बुडखा न खांदा. घेऊनी वैराग्य अभंग शस्त्रे तोडूनिया हा दृढ मूल वृक्ष घ्यावा पुढे शोध तया पदाचा. जेथुनी मागे फिरणे नसेची द्यावी बुडी त्या परमात्मतत्वी. प्रवृत्ती जेथे स्फुरली अनादी जो मानमोहांसह संगदोष जाळूनी निर्वासन आत्मनिष्ठ. द्वंद्वने घेती सुखदुःख मूळ ते प्राज्ञ त्या नित्यपदी प्रविष्टी. न त्यास उजळी सूर्य कायसी अग्नी चंद्र हे जेथे गेला न परते माझे अंतिम धाम ते. माझाची अंश संसारी झाला जीव सनातन. पंचेंद्रिय मनयुक्त प्रकृतीने खेचितो. पुष्पांदिकातून वारा गंध खेचुनी देतसे तशी घेऊनी सर्व देही सोडी धरी प्रभू. श्रोत्र जिव्हा त्वचा चक्षु घ्राण आणिक ते मन या सर्वास अदुष्टुनी ते ते विषय सेवितो. सोडितो धरितो देह भोगती गुणयुक्त हा परी न पाहती. मूढ ज्ञानी डोळस पाहती योगी यत्न बळे यास पाहती. हृदयी स्थित चित्तहीन अशुद्ध तन्मय प्रयत्नहीन पाहती. सूर्यात जळते तेज जे विश्व उजळीतसे तसे चंद्रात अग्नीत जाण माझेची तेच ते. आकर्षण बळे भूते धरा रूपे धरीतसे. वनस्पती समी सोम पोषितो भरिला रसे. मी वैश्वानर रूपाने प्राणी देहांत राहुनी अन्ने ती पचवी चारी प्राणापानास फुंकुनी. सर्वांतरी मी करीतो निवास देतो स्मृती ज्ञान विवेक सर्वा. समग्र वेदास ही मीची वैद्य वेदज्ञ मी वेद रहस्य करता. लोकी पुरुष ते दोन क्षर अनेक अक्षर क्षर सर्वची ही भूते स्थिर अक्षर बोलिला. म्हणती परमात्मा तो तीज पुरुष पुरुष उत्तम विश्वपोषक विश्वात्मा जो विश्वेश्वर अव्यय. मी क्षरा अक्षराहून वेगळा आणि उत्तम. वेद लोक म्हणे माते म्हणून पुरुषोत्तम. मोह सारुनी जो दूर जाणे मी पुरुषोत्तम. सर्वज्ञ तो सर्व भावे सर्वरूपी भजे मज. अत्यंत गूढ हे शास्त्र निर्मळा तुझ बोलिलो. हे जाणे तो बुद्धिमंत होईल कृतकृत्यची. श्री भगवद्गीता पंधरावा अध्याय प्राकृत अध्याय समाप्तम. श्री गोविंद दामोदर स्तोत्र.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. जिह्वे पिबस्वामृतमेतदेवं गोविंद दामोदर माधवेति. गोविंद गोविंद हरे मुरारे गोविंद गोविंद मुकुंद कृष्ण गोविंद गोविंद रथांगपाने गोविंद दामोदर माधवेति. गोपाल वशीधर रूप सिंध लोकेश नारायण दीनबंधू उच्चस्वरस्तं वदं सर्वदैव गोविंद दामोदर माधवेति. श्रीकृष्ण राधा वर गोकुलेश गोपाल गोवर्धन नाथ विष्णू जिह्वे पिबस्वामृतमेतदेवं गोविंद दामोदर माधवेति. गोपीपती कंसरिपो मुकुंद लक्ष्मीपती केशव वासुदेव जिह्वे पिबस्वामृतमेतदेवं गोविंद दामोदर माधवेति. हरे मुरारे मधुसूदनाय श्रीराम सीता वर रावणारे जिह्वे पिबस्वामृतमेतदेवं गोविंद दामोदर माधवेति. श्री जानकी जीवन रामचंद्र निशाचरारे भरत्राग्रजस्य जिह्वे पिबस्वामृतमेतदेवं गोविंद दामोदर माधवेति. सुखावसाने त्विदमेव सारं दुःखावसाने त्विदमेव वेगं देहावसाने त्विमेव जाप्यं गोविंद दामोदर माधवेति. सुखं शयानं निलये निजपि नामानि विष्णु प्रवदन्ति मर्त्या ने निश्चित तन्मयातं व्रजन्त गोविंद दामोदर माधवेति. ध्येय सदा योगिभिरप्रमेय चिंता हरिष्यति परिजात कस्तुरिका कल्पित नीलवर्णो गोविंद दामोदर माधवेति. गृहे गृहे गोपबंधुकदंबा सर्व मिलित्वा समवागयोगे पुण्यानि नामानि पठ्यन्ति नित्यं गोविंद दामोदर माधवेति. यशोदया गाढमुखखलेन गोकंठपाशन निबध्यमान रुरुद मंद नवनीत भोजी गोविंद दामोदर माधवेति. मंदारमूले वदनाभिरामं बिबांबधरे परितवेणुनादं गोगोप गोपीजनमध्यस्थं गोविंद दामोदर माधवेति. सुखं शयानं निलये च विष्णु देवर्षिमुख्या मनुन प्रवज्ञा तेनाच्युत तनयतां व्रजन्ति गोविंद दामोदर माधवेति. प्रवालशोभा इव दीर्घकेशा वतांबु पर्णाशन पूतदेहा मूले तरुणां मुनय पठन्ति गोविंद दामोदर माधवेति. जिह्वे रसज्ञ मधुरप्रिया त्वं सत्यं हितं त्वा परम वदामि आवर्ण एषा मधुराक्षराणि गोविंद दामोदर माधवेति. संतती प्राप्तीसाठी भगवान बाळकृष्णावर या स्तोत्राचा अभिषेक करावा. म्हणजे ज्याला संतान होत नाही त्यांनी दामोदर स्तोत्र, गोविंद दामोदर स्तोत्र श्रवण करावे, याच्याने संतान प्राप्ती होईल. श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नमिति विक्रमा संकर्षणो निरुदाश शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्यनामो व्यंकटाचलवासनी सृष्टिकर्ता जगन्नाथो माधव भक्तवत्सल गोविंद गोपती कृष्ण केशवा गरुडध्वज वराह वामनश्च नारायण अधोक्षजा श्रीधर पुंडरीकाक्ष सर्वदेवस्तुत हरी श्रीनृसिंह महासिंह सूत्रकार पुरातनं रमानाथो महाभर्ता मधुर पुरुषोत्तम चोलपुत्रप्रिय शांतो ब्रह्मादीना वरप्रदा श्रीनिधी सर्वभूतानां भयकृद भयनाशना श्रीरामो रामबन्धक्ष भवबन्धकमोचकं भूतावासो गिरिवासो श्रीनिवास श्रियंपती अच्युतानंद गोविंद विष्णू व्यंकटनायक सर्वदैवक शरणं सर्वदैवकदैवतं समस्तदैवकवचं सर्वदैव शिखामणि इदं कीर्तितं यस्य विष्णुरमितेजस त्रिकालय पठे नित्यं पापक तस्य न विद्यते. राजद्वारे पठतघोरे संग्रामे रिपुसंकटे भूतसर्पपिशाचाति भयनासति कदाचन. अपुत्रो लभते पुत्राणा निर्धनो धनं भवति रोगतो मच्युतो रोगतो बन्धुमुच्युत बंधनात् यदिष्ठितं लोके तत्प्रोत्य संशना ऐश्वर्य राजसन्मानं भुक्तिमुक्तिफलं प्रदं विष्णुलोकैक सोपान सर्वदुःखनाशनं सर्वशर्वप्रदं नूनां सर्वमङ्गलंकारं मायावी परमानंदं व्यक्तां व्यंकुटमुतं स्वामी पुष्करिणी तीरे रमया सह मोदते कल्याणुगात्राय कामार्थप्रदायिने श्रीमद्वेंकटनाथाय श्रीनिवासाय नमः. कृष्णं पर्ण नमस्तु. श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमाने संपूर्ण सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला या संपूर्ण सेवा भगवान श्रीकृष्णाच्या बाळकृष्णाच्या आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाळकृष्ण या श्रीकृष्ण स्वामी समर्थाची मूर्ती असेल तर दुधाने, दह्याने, पंचामृताने अभिषेक नक्की करा. याच्याने गोकुळ अष्टमी केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. कमेंट्स बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण.